फार. बघा, तुमचं म्हणे गण फेमस आहे, चांगलं आहे, पण ते गण पण परंतु आलं किंतु परंतु. आणि गवळण लपड्याची कशी आली? लपड्याची आली म्हणतात बोलका पोपट, बोलका पोपट. या पोपटान अशा किती महिना भोर उडवलं भोर. आ, अगं या महिने तो महिना काय चिमणी सुकाट देतो म्हणा सुकाट. असल्या चिमण्या अशा भोर उडवल्या त्या आपण भोर प्रेमाने बोलून शास्त्राद्वारे करून त्याचा लोकांना त्रास आहे. आदरा आपण धांगर धिंगाणे गळ्यात ढ्यांगा, त्यांची ढ्यांगा मी काढतो बरोबर. माईक आपल्या पण हातात आहे आणि तो कायम राहणार देवाची कृपा होईपर्यंत. तर युट्यूबर वाले हे कट करा, हे कट करा. गण बघा, जिकडे तिकडे चर्चा फार, अरे म्हणे निसर्ग तिथला हिरवा. डिप्रेशन आलंय, नैराश्य आलंय. आणि सांगितलं पश्चिम बंगालमध्ये दुर्गोत्सव आहे आणि ज्याची नोंद युनेस्कोने घेतली आणि त्याच्याहून कितीतरी पटीनं ह्या कोकणातला गणपती सण आहे. एक दिवस याची नोंद युनेस्कोमध्ये घेतली जाईल. अरे जिकडे तिकडे चर्चा फार, म्हणे निसर्ग तिथला हिरवागार, स्वर्ग अवतरतो तिथ तू जाणार कधी. तो मित्र सांगतोय दुसऱ्याला, स्वर्ग अवतरतो तिथ तू जाणार कधी, हो जाव कोकणामधी या गणपती सणासुदी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी. तिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार, तिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार, स्वर्ग अवतरतो तिथ तू जाणार कधी, स्वर्ग अवतरतो तिथ तू जाणार कधी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी. गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी. ये हे काय पुण्याई कुणास ठावे निसर्गाच हे दान, भरून घ्याव डोळ्यात रूप हरवून देह भान. वर्षभर तिथे पाहती वाट लहान असो वासान, येतो लाडका बाप्पा वर्षान हरवते भूकतान. झरे नाले वहाळ आणि वाहते नदी, झरे नाले वहाळ आणि वाहते नदी, हो जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी. आशा सुखाची एक वसते फिरून पहावे कोकण, फिरून पहावे कोकण,
पहावे कोकण.
शब्दामध्ये ना सांगता येत इथलं निसर्ग कौतुक, मनाचा संवाद होतो जीवाशी तार छेडूनी नाजूक,
तार छेडूनी नाजूक, तार छेडूनी नाजूक.
सजते भानोशी करून गोड उकडीचे हे मोदक, लहान थोर मग धरती फेर बेभान ढोलकी वादक,
बेभान ढोलकी वादक, बेभान ढोलकी वादक.
कर्ण देतो तयाना मग सुखाची उदी, कर्ण देतो तयाना मग सुखाची उदी, हो जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी,
जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी.
जिकडे तिकडे चर्चा फार निसर्ग तिथला हिरवागार, जिकडे तिकडे चर्चा फार निसर्ग तिथला हिरवागार. स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी, हो जाव
कोकणामध्ये गणपती सणासुदी, याव कोकणामध्ये गणपती सणासुदी, याव कोकणामध्ये गणपती सणासुदी, याव कोकणामध्ये गणपती सणासुदी.
अरे जाव कोकणामध्ये गणपती सणासुदी.